मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील टाकळी शिवारात सापडला बेवारस पुरुषाचा मृतदेह. महेश पवार सोलापूर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी शिवारात बेवारस पुरुषाचा मृतदेह सापडला असून मंद्रुप पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. सविस्तर माहिती अशी की दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील टाकळी शिवारात बेवारस मृतदेह असल्याची माहिती दिनांक पंचवीस मे रोजी मंद्रुप पोलिसांना समजली. मंद्रुप पोलिसांनी तात्काळ घटनेच्या ठिकाणी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. हा मृतदेह पुरुष जातीचा सडपातळ असून याचा रंग काळा सावळा आहे. तसेच चाळीस ते पंचेचाळीस वय असल्याचा अंदाज आहे. सदर मृतदेह नग्न अवस्थेत असल्याचे पोलिसांच्या वतीने सांगण्यात आले. या अनोळखी मृतदेहाची कोणाला माहिती असल्यास मंद्रुप पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या वतीने करण्यात आले आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार प्रमोद आसादे व संदीप काशीद हे करत आहेत. सदर मृतदेहाच्या चेहरेपट्टीवरून व त्याच्या उजव्या हाताच्या मनगटात असलेल्या पांढऱ्या धातूच्या काड्यावरून तो पंजाबी असल्याची शक्यता आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.